पोला सिटी विदर्भाची ओळख असणारा सिंधी शहर. सिंधी पूर्व विदर्भात साजरा होणाऱ्या तान्हापोळा म्हणजे बालगोपालांच्या आनंदाचा दिवस. बैलपोळाच्या दुसऱ्या दिवशी तान्हापोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सिंधी रेल्वे येथील तान्हापोळ्याची महंती देशविदेशात पोचली आहे. एवढंच नव्हे तर नागपूरकर राजे रघुजी भोसले यांनी पोळ्याला हजेरी लावली होती. येथील गांधी चौकात तान्हापोळा साजरा होतो. यावर्षी विविध मंडळाचे नयनरमण देखावे सादर केले जाणार आहेत. सायंकाळ 6 ते 12 वाजेपर्यंत नंदी पोळ्याचा जल्लोत्सव राहणार आहे. महाराष्ट्र शासनाने 2016मध्ये या पोळ्याला प्रशासकीय मान्यता दिली आहे. बाजाराच्या दिवशी बाहेरगावातील व्यापारी व शिल्पकार आपले नंदी घेऊन बाजारात विक्रीला आणतात. शिल्पकारांच्या कलाकृतीला पाहून ग्राहक नंदीची खरेदी करतात. या ठिकाणी लहान मोठे नंदी विकायला येतात. सिंधी शहर हा पोला सिटीच्या नावाने ओळखला जातो. बैलपोळा हा शाळेच्या मैदानावर साजरा केला जातो. त्या ठिकाणी शेतकरी आपल्या बैलाची तयारी, सजावट करून आणतात. नगरपालिकेकडून त्यांना देखावाकडून पुरस्कार दिले जातात. यावर्षी तयारीत असणारे जोडीला 12 पुरस्कार देण्यात आले, तर सजावटी जोडीला 7 पुरस्कार देण्यात आले.
माझं नाव दत्ता कोपरकर आहे. मी सिंधी रेल्वेला राहतो. आमच्या इथं प्रचलित आधी काळापासून नंदी पोळा हा प्रसिद्ध विदर्भामध्ये असलेला हा, या पोळ्यामध्ये सर्वात जास्त बैलाची विक्री होत असते. येथील लाकडाची विक्री होण्यासाठी बरेचसे कारागीर बाहेर गावून येतात व इथं नंदीसुद्धा बनवून घेऊन येतात व येथील सर्वात विक्रीसाठी वर्धा, नागपूर, अमरावती, यवतमाळ, बऱ्याचशा दूरदूर चंद्रपूर इथूनसुद्धा येऊन इथे बैल विक्री केल्या जाते. आणि सर्वात उत्कृष्ट असल्यामुळं इथे मोठे मोठे नंदी आहे आणि या नंदीचा लाभ घेण्याकरिता किमान <clears throat> 2 लाखाच्या जवळपास लोकसंख्या इथं उपस्थित राहते. तसेच पोलीस यंत्रणासुद्धा इथे भरपूर असते और इथं सर्व प्रकारची कोणत्याही प्रकारची हानी किंवा कोणती काही दुरुपयोग होत नाही. आणि येथे एक नंबर समजा आमच्या इथं पोळ्याची कार्यकारभार चालते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.